ही बातमी आपल्यासाठी घेऊन येत आहेत साई कृषी सेवा केंद्र, टेंभुरखेडा रोड, बसस्टॉपजवळ, श्रद्धा शोरूमच्या समोर, टेंभुरखेडा रोड, वरुड. आमच्याकडे संत्रा पीक व्यवस्थापनाकरिता विनामूल्य मार्गदर्शन केले जाते. प्रत्यक्ष संत्रा बाग निरीक्षण करूनच संत्रा पिकाला ट्रीटमेंट दिली जाते. असंख्य शेतकऱ्यांनी अनुभवले, आपणही जरूर अनुभवा. शेतकऱ्यांच्या विश्वासाचं अतूट नातं, साई कृषी सेवा केंद्र, टेंभुरखेडा रोड, वरुड. संचालक शुभम फोसे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर पंच्याऐंशी साठ. संपर्क करून अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. Swami Vivekananda college of management science and arts वरुडतर्फे मी आशिका बोरवार सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. सगळीकडे भगवान देवाधिदेव महादेवाच्या उपासनेचा दिवस. जिकडे तिकडे भक्तजन मंडळी आपल्या भोळ्या देवताच्या दर्शनाकरिता जाताना आपल्याला दिसत आहे दिसत आहे. हा शिव आराधनेचा दिवस खूप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच शिवलिंगावर बेल अर्पण करून महादेवाचा अभिषेक केला जातो. तसेच विविध ठिकाणी आढळून येणारी पुरातन शिवलिंग ही सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ठेवा आहे. तरी आज आपण महाशिवरात्री निमित्त अ, शिवभक्तांच्या काय भावना आहेत हे जाणून घेऊया. नमस्कार काका, झुंज हे मनोरंजनाचं स्थळ आहे, तर या स्थळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर झुंज म्हणजे काय, तर झुंज आपलं हे गाव अशा ठिकाणी वसलेलं आहे जिथे इथे तीन जिल्ह्याचा संगम आहे. सर्वात महत्त्वाचा तीन जिल्ह्याचा संगम आणि ऋषीश्वर महाराजांचं हे देवस्थान आहे आणि चालू आहे. यात्रा म्हटलं की यात हौशे नवशे गवशे हे लोक येतातच, पण त्यासोबत धार्मिक भावनेवाले पण बरेचसे लोक येतात. आणि त्याहीपेक्षा या जागेचं महत्त्व जर म्हणाल तर आपल्याला श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्यात जे इथलं ते नयनरम्य दृश्य नदीला मिळते त्याचा बरेचसे नागपूरपासून सुद्धा लोक इथे येतात. आता इथे फार मोठं शहर जवळ नसल्यामुळे म्हणा की काही, पण तरीसुद्धा खूप लोक इथे श्रावण सोमवारी दर्शनासाठी येतात. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी तर नागपूरचे लोक खूप येतात, इथे दर्शन घेतात, त्याचा आस्वाद घेतात. आणि ऋषी
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन कोटि नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलय करता, शिवम सत्यम सुंदरा. निर्विकार ओंकार अविनाशी
नमस्कार ताई, एस व्ही सी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज महाशिवरात्रीचा दिवस आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. इथे झुंजला दरवर्षी कार्यक्रम राहते, यात्रा राहते, जेवण राहते, इथे खूप जण येत असते. नमस्कार, एस व्ही सी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
निरंकार स्वरूप कालेश्वर महाजोगीश्वरा, दयानिधि दानीश्वरा, जय जटाधर अभयंकरा.
आज महाशिवरात्र आहे, इथे दूरवरचे भक्त या दर्शनाकरता येतात, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल? आज महाशिवरात्रीचा दिवस आहे.
आज महाशिवरात्रीचा दिवस आहे.
पण केला, कारण इथं अन्नदानाचा कार्यक्रम असल्यामुळे मंदिर उद्घाटन सूचना आणि भोजन करण्याचा वापर होणार आहे आणि म्हणून.
नमस्कार काकू, आज शिवआराधनेचा दिवस आहे, तर तुम्ही शिव शिवजींची आपण पूजा करतो आणि शिवजींच्या मार्गदर्शन.
शूलपाणि त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्व.